ठाकरेंचा, राजसाहेब ठाकरेंचा. अरे चोरीला गेला, चोरीला गेला, माझा वोट चोरीला गेला, चोरीला गेला, चोरीला गेला, माझा वोट चोरीला गेला. हे चोरांचा करायचं काय?
तर आज तुम्ही इथे मोर्चामध्ये सहभाग झालेला आहात, बॅनर सुद्धा घातलाय, काय सांगता?
हा सत्याचा मोर्चा आणि Maharashtra च्या एल्गाराची निशाणी. आज जे सत्ता स्थापना करून जे गद्दार बसेले तर यांच्या विरुद्धामध्ये हा मोर्चा आहे, कारण यांनी सत्ता चोऱ्या आणि लबाड्या करून केलेली आहे. पहिला प्रश्न, आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब यांच्याशी गद्दारी करून पहिले पक्ष चोरला, नाव चोरला, चिन्ह चोरला, आज राहिलं आमचे जे मतदानाचा हक्क आहे ते सुद्धा चोरत आहे. तर असे गद्दारांना धडा शिकवण्याकरता हा मोर्चा आहे.
काय वाटते सर, काय वाटतंय यावेळी तुम्हाला न्याय भेटतील?
आता न्याय मागायचा टाइम नाही. आमचे आदरणीय मोठे साहेब बाळासाहेब ठाकरेंचा आहे आदेश आहे, न्याय कधी तोंड वाजून मिळत नसन तर तोंडात वाजून न्याय मिळाला पाहिजे आणि आता तोंडात मारूनच न्याय मिळणार हे शिवसैनिकाचा एल्गार आहे.
काय वाटतं, सरकार विकासाच्या मुद्द्यावर काम करत नाहीये, सरकार दुसऱ्या इतर गोष्टीवर काम करत नाहीये, म्हणून तुम्ही हे सगळं मोर्चे वगैरे
आज Maharashtra मध्ये जे पाऊस पडलं, शेतकरी बांधवांना आज आतापर्यंत त्यांचे वावरामधले चिखल सुद्धा सुकले गेलेले नाहीये. यांनी त्यांचे थट्टा केले. विकास निधीच्या नावाखाली 3 रुपये, 5 रुपये, 21 रुपयाचे निधी त्यांच्या खात्यामध्ये टाकलं. तुम्ही सामना पेपर वाचून घ्या. यांनी विकासावर बोलत नाही. मोदी 2014 पासून सत्यामध्ये आलेले, कॉम्प्रेस कधी घेतली नाही. हे लोक फक्त आणि फक्त यांचे केलेले चोऱ्या लपवण्याकरता दोन समाजामध्ये हिंदू मुस्लिम मध्ये ते निर्माण करून फक्त दंगली घडायच्या प्रयत्नात राहतो. पण हे Maharashtra मध्ये हे गोष्ट घडत नाही, कारण पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे हा वाद बळकट आहे.
तुमचं नाव?
माझं नाव अजीज मोमीन, अहिल्यानगर संगमनेरवरून आलो मी, मुस्लिम मावळा.